Audio Jungle. Audio Jungle.
Bhajpa महिला मोर्चा विधानसभा संयोजकपदी डॉक्टर रोझलीन फर्नांडिस यांची निवड. जिल्हाध्यक्ष नंदू परब व प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान. भारतीय जनता पक्ष अंबरनाथ शहराच्या वतीने पदनियुक्ती सोहळा नुकताच संपन्न झाला. या सोहळ्यात शहरातील अनेक पदाधिकाऱ्यांच्या विविध पदांवर नियुक्त्या करण्यात आल्या. तर भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील व अंबरनाथ पूर्व मंडळ शहर अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर रोझलीन बेझिल फर्नांडिस यांची भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चा अंबरनाथ विधानसभा संयोजकपदी निवड करण्यात आली आहे. तसे नियुक्तीपत्र भाजपा कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब व प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते देण्यात आले. डॉक्टर रोझलीन बेझिल फर्नांडिस यांची विधानसभा संयोजकपदी निवड झाल्यानंतर त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत असून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. डॉक्टर रोझलीन बेझिल फर्नांडिस यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, माझ्यावर जी पक्षाने जबाबदारी दिलेली आहे ती मी योग्य रीतीने पार पाडेल व पक्ष संघटन अधिक मजबूत करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करीन. मी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, अभिजित करंजुले पाटील, विश्वजित करंजुले पाटील व समस्त भाजपा पदाधिकारी यांचे आभार व्यक्त करते, असेही त्यांनी सांगितले.
महिला मोर्चा संयोजकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे रोजलिन फर्नांडिस. त्यानंतर सुनील गंगाराम अजवानी, सुनील गंगाराम अजवानी यांची विधानसभा सहसंयोजक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे.